मकर संक्रांतीचा सण हा केवळ एक दिवसाचा नसतो, तर यामध्ये 3 दिवस असतात. त्यामध्ये भोगी पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे आणि या दिवसामध्ये शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. यामध्ये तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंगभाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा अशा सर्व भाज्यांची मिक्स भाजी केली जाते. असा बेत उपभोगायचा असतो. भोगीनंतर येणारा दिवस म्हणजे संक्रांत आणि संक्रांतीच्या दिवशी महिला सुगड पूजन करतात आणि एकमेकींना ओसा देण्यासाठी मंदिरामध्ये जातात आणि एकमेकींना ओसा देतात, आपल्या ओट्यामध्ये ओसा घेतात. अशा प्रकारे संक्रांतीचा सण साजरा करतात. आणि त्याच्यानंतरचा तिसरा दिवस असतो तो म्हणजे किंक्रांत. आणि किंक्रांत हा दिवस करदिन म्हणून पाळला जातो. म्हणजे काय, तर या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याने मकर राशीत प्रवेश केला आणि एका नव्या पर्वाची सुरुवात झाली. मकर संक्रांतीच्या या मंगलदिनी अनेकांनी आपापल्या आप्तेष्टांना या खास दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या शेजारी पाजारी, आपले नातेवाईक, आपले सहकुटुंब यांना सगळ्यांना, मित्रमंडळी या सर्वांना या मंगल दिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि आनंद उत्सव साजरा केला. आणि आता हे आनंदाचे दिवस थेट रथसप्तमीपर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. आणि या रथसप्तमीपर्यंत प्रत्येक महिला वर्गाकडून हळदी कुंकाचा कार्यक्रम केला जातो. या साऱ्यामध्ये आपल्याला एका दिवसाला विसरून चालणार नाही आणि तो दिवस म्हणजे किंक्रांत. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच किंक्रांत म्हणून ओळखला जातो. आता तुम्ही म्हणाल, संक्रांतीशी यमक जुळणाऱ्या या शब्दाचा नेमका अर्थ काय? नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण किंक्रांत या दिवसाविषयीची माहिती पाहणार आहोत आणि किंक्रांतीचा दिवस शुभ का मानला जात नाही आणि या दिवशी आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत हे पाहणार आहोत. पण त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पौराणिक कथेनुसार असं म्हणतात की फार वर्षापूर्वी संकासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो लोकांना फार पीडा देई. त्याला ठार मारण्यासाठी देवीनं संक्रांतीचं रूप घेतलं. या संक्रांती देवीने संकासूर राक्षसाला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगणात हा दिवस करदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्यासाठी घेतला जात नाही. किंक्रांत हा विजय उत्सव आहे, पण या दिवसाला पंचांगणामध्ये अशुभ मानतात. पंचांगणानुसार या पौष महिन्यात मासाचे नक्षत्र हे पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. जसे की साखरपुडा, लग्न, मुंज, सुपारी अशी शुभ कार्ये केली जात नाहीत.
शुभकार्यासाठी सहसा हा दिवस निवडू नये. या दिवशी असणाऱ्या शुभकार्यामध्ये प्रचंड अडथळे येतात. तसेच गाडी घेणे, घर खरेदी करणे या देखील गोष्टी केल्या जात नाहीत. या दिवशी देवीची पूजा करून गोडधोड पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. तिळाच्या पोळ्या करण्याची प्रथा देखील आहे. किंक्रांतीच्या दिवशी तीळ व गूळ आपल्या खाण्यात यावा याचे नियोजन आपले ऋषीमुनी यांनी आणि आपल्या पूर्वजांनी आपल्या शरीराची ऊर्जा वाढावी, कडाक्याच्या थंडीपासून आपले संरक्षण व्हावे ह्या हेतूनेच हे सण साजरे करण्याचे ठरवलेले असावे. किंक्रांत हा दिवस कसा साजरा करतात तर किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकाचा समारंभ करतात. खेडेगावामधील स्त्रिया या दिवशी शेणामध्ये हात घालत नाहीत, म्हणजे काय तर शेणाने सारवणे वगैरे या गोष्टी करत नाहीत. किंक्रांतीला भोगीच्या दिवशी केलेली जी भाकरी असते ती राखून ठेवली जाते आणि या दिवशी ती भाकरी आणि भाजी जी आपण भोगीला करतो ती भोगीची भाजी खाल्ली जाते, ती आपल्या आरोग्यासाठी चांगली असते. तसेच या दिवशी केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे देखील सांगितले जाते. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. किंक्रांतीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये तर चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी करू नये. म्हणजे एखादे काम आपण करण्यासाठी ठरवतो आणि ते काम करण्यासाठी आजचा दिवस म्हणजे किंक्रांतीचा दिवस शक्यतो टाळावा. त्याचप्रमाणे किंक्रांतीच्या दिवशी प्रवास करू नये, म्हणजे लांबच्या ठिकाणी प्रवास करू नये. काय होतं की आपण प्रवासाला जातो आणि काही दुर्घटना होतात, जसं की अपघात वगैरे होण्याची शक्यता असते या दिवशी, म्हणून शक्यतो लांबचा प्रवास टाळावा. किंक्रांतीच्या दिवशी शक्यतो आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची, म्हणजे घरामध्ये कुणाशी वादविवाद करायचा नाही. जर आपल्याला असं वाटलं की आपल्या घरामध्ये वाद होण्याची शक्यता आहे तर आपण शांत राहायचं, आपलं मन शांत ठेवायचं, आपलं शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने वागायचं. किंक्रांतीच्या दिवशी आपले कुलदैवत आणि देवांची पूजा करायची, तसेच नामजप करायचा, नामस्मरण करायचं, एखादं ग्रंथाचं वाचन करायचं. म्हणजे थोडक्यात काय तर या दिवशी आपल्याला शक्यतो जेवढं जमेल तेवढं आपल्याला हा दिवस देवांच्या नामस्मरणात घालवायचा. तर असा हा संक्रांतीच्या सणांमधील तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत आणि या दिवसाची माहिती आणि या दिवसामध्ये काय करावे काय करू नये हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.